जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
हा हा, रावण मागू घ्या.
रावण मागो गेला, रावण मागो गेला, पार्वती कारणे रावण मागो गेला.
सावध राहा, पुढं पाहून ठेवा. विठाला, विठाला. नारद महर्षी लंकेमध्ये गेल्यानंतर रावणाने सहज विचारलं, नारदा, माझ्यासारखं वैभव कुणाचा आहे का? कारण रावणाला सुद्धा भगवान शिवाची कृपा होती. माधव बाबा अभंग स्पेशल. पा भाग्य रावणाचे तया देणे शंकराचे. हा बाबा प्रसन्न झाला ना, कुणाला काय देऊन टाकेल त्याचं गणितच होणार नाही, त्याचं मापही होणार नाही. फक्त त्याला प्रसन्न करा. विठाला. अहो, रावणाने शिवाला प्रसन्न केलंय. मग काय काय दिलं? काय काय दिलं? अभंग ऐका. पहा भाग्य रावणाचे तया देणे शंकराचे, 80,000 ज्याच्या कांता मंदोरनी पतिव्रता, 80,000 ज्याचे वीर, साडी सहस्र काठी कोर, ब्रह्मा पातोंडा तोवाची, बहु जबरदस्ती त्याची, पायी यम ज्याचा मकनारी, पायी चुकल्या रावण मारी, नवग्रहाची पायरी, सचवी नान दूर करी. असे रावणाचं वैभव आहे. आणि तुकोबऱ्यांनी केलं, लंके माझी घरे किती ते ऐका, सांगत तशी संख्या जशी तशी, 5 घरे तेथे पाषाणाची जेथे, सप्तलक्ष सप्तकोटी तेथे चिरेबंदी, कोटी घरे तेथे तांब्या आणि काशाची, आणि शुद्ध कांचनाची हे वैभव रावणाचं आहे. आणि कोणी दिलं? या बाबानं दिलं. विठाला विठाला विठाला. हो, पण इच्छा काय अपूर्णच राहिली. नारदाला म्हटले, नारदा, या तिन्ही भुवनामध्ये तुमचं गमन असतं, फिरत असतं म्हणे. हो, मग मला सांगा, माझ्यासारखं वैभव कुणाचं आहे का? नारद म्हटले, नाही बाबा, तुझ्यासारखं कोणाचं नाही. मग माझ्यामध्ये काही न्यूनता आहे का, कमीपण आहे का? मग ती एक कमीपण आहे. म्हणजे काय? तुझ्या वैभवाला शोभेल अशी पत्नी तुला नाही. काय सांगितलं? सगळं आहे, पण तुझ्या वैभवाला शोभेल अशी बायको तुला नाही. म्हणजे मग कुठं आहे? म्हणजे कैलासात. म्हणजे कोणाकडं? म्हणजे महाद्रावाकडं. कोणाकडं? अरे कैलासात भगवान शिवाकडं. बरं, तो गोसावी, त्याने अंगाला राख केली आणि त्या गोसायाला इतकी सुंदर बायको कशाला पाहिजे? जाय मागून आण. आणि निघाला रावण. विठाला विठाला. हो, नुसता निघाला नाही. परत एक कथामध्ये येते रामायणात बाबा, रावणाच्या मातोश्री केकसी, हा या अतिशय शिवभक्त. नियम होता कैकशीचा काय? सप्त धान्याच्या पिठाचं लिंग बनवायचं, पूजा करायची, ध्यान करायचं आणि मग पाणी प्यायचं. तसं पाण्याचा थेंब सुद्धा घ्यायचा नाही. पण एक दिवस ते लिंग हातावरती ठेवलं आणि कैकसी ध्यान करीत असताना कुणीतरी ते लिंग घेतलं आणि समुद्रात फेकून दिला. लिंग गेलं, डोळे उघडले, शोक करू लागली. जोपर्यंत माझं लिंग मिळत नाही तोपर्यंत मी पाण्याचा थेंब देखील घेणार नाही. ते रावणाने बघितलं, मातोश्री अजिबात रडू नका, मी कैलासात चाललोय, भगवान शिवाचं आत्मलिंग घेऊन येतो. काय आणतो? आत्मलिंग. रावण निघाला, गेला कैलासात. गिरजा मांडीवरती बसलेली आहे, नंदिकेश्वर आहेत, कार्तिक स्वामी आहेत, गणेश आहेत, सगळे भक्त आहेत आणि सगळ्यांचं दरबार भरलेला आहे. रावण जातो, रावणाला 10 शिर आहे, त्यापैकी एक शिर उतरवलं, एक हात तोडला, त्याचा तंबोरा बनवला, नाड्या काढल्या, स्वर लावला आणि शिवरंजनी नावाचा राग गायला. पहिला शिवरंजनी नावाचा राग हा रावणाने गायला. आणि तुम्हाला सांगतो, भगवान शिवाला प्रसन्न करायचं असेल तर शिवरंजनी राग, आणि शिवरंजनी रागाने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. विठाला. हो, त्यांचा आवडीचा राग आहे. शिव प्रसन्न झाले. बोल नारदा, बोल रावणा, काय पाहिजे? काही नाही, तुझं आत्मलिंग पाहिजे. बरं ठीक आहे, घेऊन जा. अजून पार्वती मला देऊन टाक. अहो पत्नी मागितली, पत्नी. मी नाही, नामदेव महाराज म्हणतात, रावण मागू गेला पार्वती कारणे, आणि द्यायची का नाही द्यायची हाही विचार आहे, आणि देऊन टाकली. एक हातात आत्मलिंग घेतलं, एक हातामध्ये खांद्यावरती पार्वती घेतली, निघाला रावण. पण ते विष्णूला चिंता पडली, आधी शक्ती आहे, कारण शक्तीचा क्रोध जर अनावर झाला तर तिन्ही भुवनाला जाळण्याची ताकद शक्तीमध्ये आहे. ही आधी शक्ती आहे. मग या तर शांत कशी होईल? कळत नारदाने लावली. मग विष्णूने पार्वती मातेला विनंती केली, आई साहेब तुम्हाला अनंत रूप धारण करता येतात, मग एक काम करा, व्यंग रूप धारण करा. विक्राळ चेहरा, सुरकुत्या, फाकलेले दात, लाल पोटावर, शेंबूड ओठावर, माशा गोंगावताय, आणि असं येडचं रूप घेतलं कोणी? पार्वतीने. हातात लिंग आहे. रावण निघाला लंकेला, पण तितक्यामध्ये नारद आडवा झाले. नारद म्हणजे रावणा, तो तितका भोळा आहे, इतका भोळा समजू नको, तुला फसवलं, खरी पत्नी मांडी खाली लपून ठेवली आणि तुला अवदासा दिली. बघ वरती पाहिलं अवतशीच सोडलं पार्वतीला. रावण कैलासात. तोपर्यंत विष्णूने मंजूक ऋषीपासून निर्मिती झालेली ती मंदोदरी ती मांडी खाली लपून ठेवली. पुन्हा मांडी खाली. आणि भोले बाबा ध्यानात होते, यांना माहितीच नाही, आसना खाली लपून ठेवली, मांडी खाली लपून ठेवली. म्हणून रावण गेला, विचार न करता मांडी वरती गेली आणि खालून जी मुलगी काढली ती मंदोदरी. विठाला मंदोदरी.